आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचा महत्त्वपूर्ण निर्णय, आता जबाबदारी शैक्षणिक संस्था चालकाची. 12 ऑक्टोबर 2025 हे कोर्टाचा निर्णयसुद्धा समोर आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळांच्या सन 2024-25 संच मान्यता संदर्भातील मुद्दा पुन्हा एकदा कायदेशीर वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळाने दाखल केलेल्या याचिकेत शाळांना महत्त्वाचा दिलासा येणार आहे. स्टॅट्यूस QO यथास्थिती राखावी असा आदेश पुन्हा कायम ठेवत शिक्षण अधिकाऱ्यांचा आदेश स्थगित केला आहे. पार्श्वभूमी: सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी राज्य शासनाने 15 मार्च 2024 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार नवीन कर्मचारी संरचना नमुना स्टाफिंग पॅटर्न लागू केला होता. या निर्णयावर अनेक शिक्षण संस्थांनी आक्षेप घेतला होता, कारण नव्या नमुन्यानुसार अनेक शाळांमध्ये जादा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कमी करण्यात आली होती. या विरोधात विविध जिल्ह्यातील संस्थांनी न्यायालयात दावे दाखल केले होते. उच्च न्यायालयाचा ताजा निर्णय. अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळाने दाखल केलेल्या याचिका क्रमांक 2726/2025 वर दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी न्यायमूर्ती सो MS Jawalkar व न्यायमूर्ती राज डी वाकोडे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या याचिकेमध्ये यापूर्वी दिनांक 21 मे 2025 रोजी न्यायालयाने संबंधित कर्मचाऱ्याबाबत स्टॅट्यूस QO राखण्याचे आदेश दिले होते. तथापि त्यानंतर अकोला जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी 24 सप्टेंबर 2025 रोजी सर्व शाळांकडून रिक्त व जादा शिक्षक अशिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती मागविणारे पत्र जारी केले. याचिकाकर्त्यांनी हे पाऊल न्यायालयीन आदेशाचे उल्लंघन असल्याचे सांगून याचिकेत दुरुस्ती करण्याची परवानगी मागितली व न्यायालयाने ही दुरुस्ती मान्य करत शिक्षणाधिकाऱ्यांचे वरील पत्र तात्काळ स्थगित स्टे ठेवण्याचे आदेश दिले. न्यायालयाने नमूद केले, स्टॅट्यू QO आदेश अस्तित्वात असताना संबंधित पत्र देण्यात आले असल्याने त्याचा परिणाम रोखणे आवश्यक आहे. त्यामुळे स्थगित याचिकेच्या अंतिम निर्णयापर्यंत लागू राहील. प्रकरणाची पुढील सुनावणी 6 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. प्रमुख मुद्दे संक्षेपात. मुद्दा: याचिका क्रमांक 2726/2025, याचिकाकर्ते अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळ, प्रतिवादी महाराष्ट्र शासन. वादग्रस्त निर्णय: शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 व कर्मचारी संरचना नमुना 2024-25. न्यायालयाचा आदेश: शिक्षण अधिकाऱ्यांचे 24/9/2025चे पत्र स्थगित, स्टॅट्यूस QO कायम.
पुढील सुनावणी 6 नोव्हेंबर 2025. खंडपीठ न्यायमूर्ती MS Jawalkar व न्यायमूर्ती राज डी वाकोडे. क्षेत्रीय प्रतिक्रिया. शिक्षक संघटना आणि शैक्षणिक संस्था ह्यामध्ये समाधानाचे वातावरण असून त्यांनी सांगितले की हा निर्णय केवळ अकोलापुरता मर्यादित नसून संपूर्ण राज्यातील शाळांना लागू होतो. शासन निर्णय हा सर्वसाधारण स्वरूपाचा असल्याने त्याचे परिणाम एकाच जिल्ह्यापुरते मर्यादित राहू शकत नाही. तथापि न्यायालयीन आदेश हा सध्या याचिकापुरता लागू आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील शाळांनाही आवश्यकतेनुसार न्यायालयात दावे दाखल करणे गरजेचे आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. निष्कर्ष. शासनाचा 15 मार्च 2024चा कर्मचारी आणि संरचना निर्णय अद्याप न्यायालयीन परीक्षणाधीन आहे. उच्च न्यायालयाने स्टॅटस क्वो कायम ठेवला आहे. त्यामुळे सध्या शासन, विभाग, जिल्हा अथवा मंत्रालय स्तरावरून संच मान्यता, पोस्ट मॅपिंग, अतिरिक्त शिक्षक समायोजन ह्यासंबंधी कोणतीही पुढील कारवाई करणे कायदेशीरदृष्ट्या अयोग्य ठरेल. एकूणातच आता जबाबदारी शैक्षणिक संस्थाचालकाची आहे. न्यायालयीन आदेशाचे पालन करताना योग्य कायदेशीर मार्गानेच पुढील पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. PDF पाहूया. 3 ऑक्टोबर 2025चा हा महत्त्वपूर्ण जजमेंट याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. पूर्ण माहिती बघितलेली आहे. पुढील सुनावणी 6 नोव्हेंबर 2025. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्या टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.